Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
चौदा वर्षीय मुलीला लग्नाचे अमिष दाखवून केले गरोदर, बावची येथील धक्कादायक घटना. चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला लग्नाचे अमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध ठेवत गरोदर केल्याप्रकरणी तसेच या प्रकरणी सहाय्य केल्याबद्दल दोघांच्यावर आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी जंगल्या उर्फ बाबू मलकार काळे आणि लेजंडी मलकार काळे, दोघे राहणार कवठे महांकाळ, यांच्यावर आष्टा पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. संबंधित अल्पवयीन मुलगी बावची येथे वास्तव्यास होती. सात महिन्यांपूर्वी जंगला उर्फ बाबू मलकार काळे हा बावची येथे चारचाकी गाडी घेऊन आला. तसेच संबंधित अल्पवयीन मुलीला लग्नाचे अमिष दाखवून जंगल्या काळी आणि लेजंडी काळे यांनी कवठे महांकाळ येथे जंगल्या काळे यांच्या घरी नेले. या ठिकाणी संबंधित अल्पवयीन मुलगी आणि जंगल्या पती पत्नीसारखे राहू लागले. जंगल्या काळे यांनी अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवून तिला गरोदर बनवले. या प्रकरणी संबंधित अल्पवयीन मुलीने आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दोघांच्यावर गुन्हा नोंद केला आहे. या घटनेचा अधिक तपास आष्टा पोलीस करत आहेत.